नमस्कार, मोठी बातमी. मनोज जरांगे पुन्हा जिंकले, या दिवशी होणार विशेष अधिवेशन. नेमकं घडलंय काय, पाहूयात सविस्तर अपडेट. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मराठा आरक्षणाच्या मागण्या मान्य केल्यावर कायदा करत त्याला मान्यता न दिल्याने मनोज जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसले आहेत. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस असून त्यांची प्रकृती ढासळत चालली आहे. अशातच मोठी बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने मराठा समाजाच्या विविध मागण्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी एक दिवसीय विशेष अधिवेशन बोलावलं आहे. त्यामुळे मनोज जरांगे यांची लढाई अर्धी लढाई जिंकली आहे. मराठा समाजाच्या विविध मागण्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी मंगळवार 20 फेब्रुवारी रोजी विधिमंडळाचे एक दिवसीय विशेष अधिवेशन बोलवण्यात आज राज्य मंत्रिमंडळात बैठकीत मान्यता केली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. महासरकारवर आयोजित अहवाल दिला असून ते स्वीकार तुम्ही त्याचे कायद्यात रूपांतर करा, त्यासाठी विशेष अधिवेशन बोलावलं आहे. सरकारने 2 दिवसात तातडीने अधिवेशन बोलावं. आम्ही सांगितलं त्याप्रमाणे सख्या सोयऱ्याच्या व्याख्या करावे. मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत अमर उपोषण सुरू ठेवणार असं त्यांनी सांगितलं आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.